नमस्कार. sawantwadi नगर परिषदेमध्ये तुल्यबळ अशा लढती रंगणार आहेत. सध्याच्या परिस्थितीत राष्ट्रीय काँग्रेस अर्थात इंदिरा गांधींची काँग्रेस अर्थात पंजाची काँग्रेस, कुठेतरी काँग्रेसला विरोधी पक्ष म्हणून नामोहरम करण्याचा प्रयत्न होतोय. काही वेळा तर काँग्रेस संपली असं सुद्धा सत्ताधारी म्हणतायत, पण तब्बल सतरा जागा या sawantwadi शहराच्या नगर परिषदेमध्ये लढवत आहेत राष्ट्रीय काँग्रेस पक्ष. आणि चार ब ओबीसी पुरुष अर्थातच sawantwadiचा हा जो चार नंबरचा वार्ड आहे याच्यामध्ये बहुसंख्य हे अल्पसंख्याक मुस्लिम बांधव आहेत आणि इतरही आहेत, पण त्यांचं मत जे आहे ते निर्णायक आहे. खऱ्या अर्थानं गेली कित्येक वर्ष sawantwadi असेल किंवा sawantwadi तालुका असेल, एकूणच तळ कोकण असेल, यामध्ये एक नाव असं आहे की जिथे अन्याय तिथे सुनील पेडणेकर, जिथं अत्याचार तिथे सुनील पेडणेकर, जिथं कुठेतरी गैरव्यवहार, कुठेतरी कायद्याच्या विरोधात काही केलं जात असेल तर कायद्याने लढणारा लढवय्या संघर्ष यात्री म्हणून सुनील पेडणेकर हे नाव घेतलं जात आहे. चार ब मधून ते लढत आहेत राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पंजा या चिन्हावर. आपण थेट जातोय सुनील पेडणेकरांकडे. पेडणेकर साहेब नमस्कार. खऱ्या अर्थाने लोकशाही जिवंत ठेवण्यासाठीच कुठेतरी असं काँग्रेसला ही आता काँग्रेस संपली की काय असं सत्ताधाऱ्यांकडून चित्र निर्माण केलं जातं. अशा वेळेस sawantwadiमध्ये आपण तब्बल सतरा जागांवर लढता आहोत आणि तुम्ही स्वतः या निवडणुकीत आपलं नशीब आजमावताय चारमधून, काय सांगाल?
मी पहिल्यांदा सत्यार्थचं अभिनंदन करतोय की चळवळीतल्या एका कार्यकर्त्याची आपण मुलाखत घेत आहे. काँग्रेस ही चळवळ होती,
नक्कीच
ज्यांनी स्वातंत्र्य देशाला मिळवून दिली ती काँग्रेस चळवळ, आणि काँग्रेसला इतिहास आहे.
मोठा इतिहास आहे.
आज sawantwadi शहराचा विचार करता जे sawantwadi संस्थांचे राजे होते शिवरामराजे भोसले, हे काँग्रेसचेच आमदार होते आणि शिवरामराजे भोसलेंनी काँग्रेसच्याच माध्यमातून इथे शैक्षणिक संस्था उभ्या केल्या, सहकार चळवळ उभी केली, सामाजिक चळवळ उभी केली आणि त्या चळवळीतून निर्माण झालेले कार्यकर्ते हे काँग्रेसचे आहेत.
नक्कीच
त्यातला मी एक आहे. मी शिवरामराजे भोसलेंचा कार्यकर्ता होतो, त्यांच्यासोबत मी काम केलं आहे, त्यांना जवळून मी अनुभवलं आहे आणि ह्या संस्थांच्या काळात काँग्रेसबरोबरच sawantwadiची जनता राहिलेली होती. आजची परिस्थिती बदलत चालली असतील, परंतु एकंदरीत विचार करता नगर परिषदेमध्ये काही नगरसेवक उभे राहिलेत आणि मी दीपक भाईंचा माणूस, मी नारायण राणेंचा माणूस, तुम्ही नारायण राणेंची माणसं आहात, दीपक केसरकरांची माणसं आहात, यापेक्षा तुम्ही सभागृहात जाऊन काय करणार आहात?
विकासाचा एजेंडा काय?
ज्यांच्याकडे विजनच नाही, माझं एक नंबरचं विजन आहे. आज सावंतवाडीमध्ये लाईट बिलांबाबत भयंकर मोठी समस्या आहे.
हो हो
आता नवीन मीटर जे आले आहेत तिप्पट वीज बिल येणार आहे.
वीज,
घर तेथे सोलर,
क्या बात,
संपूर्ण महाराष्ट्रातला एक प पहिला प्रकल्प सावंतवाडीच्या प्रभाग क्रमांक चारमध्ये घर तेथे सोलर हा प्रकल्प राबवल्यानंतर अनेक लोकांना वीज बिलातून मुक्तता मिळेल.
पहिल्याच प्रोजेक्ट, बरोबर आहे,
महागड्या वीज बिलाच्या समस्या या सावंतवाडीसारख्या अशा छोट्या मोठ्या शहरात उद्भवतात आणि माझा जो मतदारसंघ आहे त्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल दारिद्र्य रेषेखालची लोकं ही जास्त प्रमाणात, शेतकरी लोकं ही जास्त प्रमाणात आहेत. मुळात काय झालं आहे, माझ्यासमोर जे उमेदवार उभे केले गेले त्यांना सभागृहातलं ज्ञान किती आहे असं विचारता एकाकडे त्याचं उत्तर नसेल. नगरपालिकेचा महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्टचा सेक्शन एकोणपन्नास यात नगरपालिकेची कार्यकर्तव्य आहेत एकशे वीस,
ती तरी माहिती आहे का?
ती देखील त्यांना माहिती नाही. न ते सोडा, सेक्शन क्रमांकच माहिती नसते. सावंतवाडी शहराचा अर्थसंकल्प मांडताना त्याची आकडेवारी किती, तो अर्थसंकल्प सेक्शन किती खाली येतो माहीत नाही. आता साध्या साध्या गोष्टी आहेत. नगरपालिकेमध्ये तुम्ही असेसमेंट आणायला गेलात की त्याची किंमत तीस रुपये, त्या कागदाला फक्त पाच रुपये खर्च येतो.
बरोबर,
दुसरं, तुम्ही कुठले दाखले घ्या, ती तिप्पट रक्कम त्या दाखल्यांची वसूल केली जाते. आता तर नगरपालिका ॲक्टमध्ये नियमामध्ये तरतूद नाही आहे कचरापट्टी घेण्याची, यांनी कचरापट्टी लादली लोकांवर. कारण तुम्हाला कचरापट्टी लादण्याचा हेतू काय की नगरपालिकेच्या अर्थसंकल्पातील पैशाचं योग्य नियोजन होत नसल्यामुळे आणि पैशाची उधळपट्टी ही नगरपालिकेच्या माध्यमातून होत असल्याने आज त्याचा फटका सावंतवाडीतील सर्वसामान्य जनतेला भोगावा लागतोय.
सर्वसामान्य. थोडंसं तुम्हाला थांबवतोय. गेली तीन चार वर्ष सावंतवाडीचा जो कारभार आहे, इथे प्रशासक असल्यामुळे अनेक जटिल समस्या सावंतवाडीकर सामान्य नागरिकांना भोगाव्या लागलेल्या आहेत. त्याच्यातून माझ्यासारख्या सर्वसामान्य पत्रकारसुद्धा सुटलेला नाही आहे. वीज बिलाची, याच महिन्याचं वीज बिल माझं दोन हजार एक म्हणजे दोन हजारच्या वरती आहे. खरं तर आम्ही घरात तीनच माणसं आहोत. अनेक समस्या आहेत. कचरा डेपोची समस्या आहे, भटक्या कुत्र्यांची समस्या आहे, अंडर ड्रेनेजची समस्या आहे, वीज वाहिन्यांची समस्या आहे. निवडून आल्यानंतर सर्वात पहिलं जे कारण आहे किंवा जे समस्यांचं कारण बनलेलं आहे, आपण त्याला कुठच्या समस्येला प्राधान्य देणार आहात?
घर तेथे सोलर.
महाराष्ट्रातलं एक आदर्श शहर म्हणून सावंतवाडी उभं राहील, कारण सत्तर हजार रुपये अनुदानाखालीच केंद्र सरकार देत आहे.
बरोबर.
उर्वरित रक्कम नगरपालिकेने आपल्या फंडातून दिली. श्रीमंत लोकांच्या घरावर सोलर दिसतंय ते आमच्यासारख्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या घरावर सोलर दिसतील आणि वीज बिलातून त्यांना मुक्तता मिळेल. हा सगळा मोठा कार्यक्रम आज आहे. जर तुम्ही पर्यटन शहराचं पर्यटन केंद्र म्हणताय तर एक आदर्श शहर, एक आदर्श शहराचा विकास आणि तुमच्या डोक्यात असलेल्या संकल्पना याचा विचार करता सावंतवाडी शहरामध्ये पहिल्यांदा तुमच्या पायाभूत आणि मूलभूत सुविधा आहेत त्या लोकांना कशा स्वस्त देता येतील, त्यामधला महत्त्वाचा पाणीपट्टी. आम्हाला इंधन लागत नाही, आम्हाला वीज लागत नाही आणि त्या पाणीपट्टीवर यांच्यानी एवढे भरमसाठ दर वाढवले आहेत.
हं, हं.
मी जर नगरपालिकेमध्ये गेलो तर मी इथे वचन देतो की घरपट्टी आणि पाणीपट्टी पन्नास टक्के किंवा ऐंशी टक्के कपात झाली पाहिजे. कारण आता मी असताना एकोणीस टक्क्याने घरपट्टी होती, ती सव्वीस टक्क्यावर गेली.
वाढले.
का का वाढवली? तर वित्त आयोगाची रक्कम यांना मिळाली पाहिजे, उत्पन्न स्रोत दाखवायचे म्हणून घरपट्टी आणि पाणीपट्टी वाढवली. उत्पन्नाचे स्रोत यांना वाढवता आले नाहीत. मी नगरसेवक असताना आंबोली ते नरेंद्रनगर त्याच्यावर जो आम्ही सांगितला प्रकल्प होता की आंबोलीतून सावंतवाडीमध्ये आपला याचा प्रकल्प काय म्हणतो आपण, नाव विसरलो मी, पर्यटनातून त्याला शंभर कोटी रुपयाची तरतूद होती तरतूद होती पण यांनी ते केलं नाही.
तरतूद होती. हं, हं, हं.
त्यांनी कारणं सांगितली. कारण यांची कारणं काय होती तर यांच्यामध्ये जे टॉवर येत आहेत त्या टॉवरना अडचणी व्हायला लागल्या
हं, हं, हं. मोबाईलचे.
मोबाईलचे, म्हणून त्यांनी तो प्रकल्प रद्द केला. आज सावंतवाडीमध्ये आंबोलीत जाणारे पर्यटक हे इथे थांबले असते आणि सावंतवाडीची बाजारपेठ फुलली असती.
हं, हं.
दुसरा सगळ्यात मोठा विषय सांगतोय, आज सावंतवाडीच्या बाजारपेठेची आताहात घडली का?
हं, हं.
तुम्ही काय सांगत होता, झाराप पत्रादेवी बायपास गेल्यानंतर सावंतवाडीवर कुठलाही परिणाम होणार नाही.
तेच मला म्हणायचं आहे. परिणाम झाला.
सुनील पेडणेकर एकाएकी लढले झाराप पत्रादेवी होऊ नये म्हणून, पण या माणसाने माझ्या त्या भूमिकेला विरोध केला. आज सावंतवाडी शहराला त्याचे परिणाम भोगावे लागत आहेत.
खरं आहे.
मी या ठिकाणी अगदी अभिमानाने सांगेन, छाती ठोक सांगेन, केसरीची नळपाणी योजना मी नगरसेवक झालो म्हणूनच वाचली, नाहीतर आज पाणी टंचाईला याला तोंड द्यावं लागलं असतं.
हं, हं.
जीवन प्राधिकरणाची साडेचार कोटीची जी योजना होती ती योजना धेंपो मायनिंगच्या त्या केसरी नळपाण्याचे स्रोत बदलले म्हणून पाण्याकोणचं पाणी त्यांनी केसरीमध्ये नेऊन सोडलं आणि आमची योजना खड्ड्यात घातली. हे अनेक जनतेला, अनेक नागरिकांना माहीत नाही. त्याचा पत्रकारांनी मुद्दामून कोणा अभ्यास करावा, पत्रकारांनी त्याचा खोलात जाऊन अभ्यास करावा. आज काय सावंतवाडीमध्ये पाणी टंचाईला तोंड का द्यावं लागतंय?
बरोबर.
तुम्ही पंधरा पंधरा वर्ष आमदार झाला, मंत्री झाला, विधानसभेत कधी पाणी प्रश्नावर बोलताना मी यांना ऐकलंच नाही. या शहरातल्या या तालुक्यातल्या प्रश्नावर बोलताना कधी ऐकलंच नाही. इथलं सहकाराची अवस्था काय? अर्बन बँक विकली, तुमची कंझ्युमर्स बंद पडली, विसकांडे घड्याळ विकली, शिक्षण मंत्र्यांच्याच मतदारसंघात शाळा विकल्या जात आहेत. मी जर त्या प्रभाग क्रमांक चारमध्ये निवडून आलो तर त्यामध्ये सहकारी तत्वावर बँक उभी करून तिथल्या तरुणांना रोजगार देईन. जे आज कर्ज कर्जासाठी फिरतायत त्यांना कर्ज त्या सहकारी बँकेत मिळेल. आज बरेचसे लोक बाहेरून येतात, त्यांचं डिपॉझिट त्या बँकेत येईल आणि त्यांच्याच पैशाने त्यांनाच रोजगार मिळेल.
क्या बात आहे. हा एक छान त्यांनी संकल्पना मांडली आहे, ती म्हणजे इथले युवक हुशार आहेत, पदवीधर आहेत, चाणाक्ष आहेत, पण त्यांना स्थानिक पातळीवर रोजगार नाहीत. गेली कित्येक वर्ष पेडणेकर साहेब आपल्याकडे चाकरमाने नावाचा धब्बा पडलेला आहे. आमची मुलं शिकतात, सवरतात, मोठे होतात आणि आईबाबांना तिलांजली देऊन कुठेतरी गोव्याला, कुठेतरी पुणे मुंबईला जाऊन राहतायत. उद्योगधंदे नाही आहेत, बेरोजगारी वाढते, आमच्या तरुणांना दिशा नाही आहे. आपला काँग्रेसचा या सगळ्या गोष्टींकडे कसा कशा पद्धतीने विकासात्मक अजेंडा असणार?
शिवरामराजे भोसले यांनी संस्थान काळात लाकडी खेळण्यांची बाजारपेठ उभारली.
गंजिफा.
इथे विविध लघु उद्योगांना चालना दिली.
हम्म.
त्यात सुतारकाम असेल, लोहारकाम असेल, लाकडी खेळणी असतील, वेगवेगळ्या बांबूपासून निर्माण होणारे टोपल्या, सूप असतील, असे वेगवेगळे लघु उद्योग उभे केले, ज्या आमच्या संस्थानिकांच्या कला होत्या.
हम्म. हम्म.
कलेतून कारागिरी निर्माण केली आणि कारागिरातून रोजगार निर्माण केला. असे अनेक आपल्याकडे विषय आहेत. आपल्याकडचा काजू कुठे चालला?
बरोबर आहे.
मुंबईला.
मुंबईला
आपलं अननस कुठे चाललं आहे? मुंबईला.
मुंबईला
आपला बांबू कुठे चालला? मुंबईला.
मुंबईला
आपला नारळ कुठे चालला? मुंबईला. मग आमची उत्पादनं मुंबईत जाऊन ती डेव्हलप, आंबा मुंबईला, आमची उत्पादनं ड मुंबईला चालली, तिथे त्याच्यात प्रक्रिया होते.
आंबे तिथे प्रॉडक्ट.
मग त्या उत्पादनावर प्रक्रिया करणारे कारखाने, लघु उद्योग जर आपण इथे उभे केले तर मला वाटतं जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोकांच्या रोजगाराचा प्रश्न हा ह्याच जिल्ह्यामध्ये, ह्याच तालुक्यामध्ये, ह्याच शहरामध्ये आपल्याला सोडवता येईल.
खूप महत्त्वाचा आणि जिन्यून प्रश्न त्यांनी मांडलेला आहे की जिथं पिकतं तिथं विकलं जात नाही आणि आमच्या या जे विविध चांगली फळं आहेत, म्हणजे इथला हापूस आंबा आहे, काजूगर आहेत, सुपारी आहे, अननस आहे आणि बांबू आहे.
सुपारी, बांबू.
जगात आज बांबूला एक वेगळ्या पद्धतीची मागणी आहे. ही सर्व जी म्हणजे कॅश मिळवून देणारी पिकं आहेत, ही आम्ही पिकवतो, पण आमच्या शेतकऱ्याला इथे किंवा त्याच्या मुलाला इथे ते विकता येत नाही, त्याची बाजारपेठ हां तर तशी यंत्रणा इथे नाही आहे.
प्रक्रिया कर प्रक्रिया करणारी यंत्रणा नाही.
फळ प्रक्रिया असेल ती यंत्रणा इथे नाही आहे. इथले एम I D C ओस पडलेले आहेत, त्यामुळे ते पुढील काळात त्यांचे सत्तेत जर आली तर ते हे सगळ्या गोष्टींवर नक्कीच विचार करतील. शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, आपण सतरा जागा लढतो आहोत आणि स्वतः साक्षी वंजारी ज्या महिला जिल्हा अध्यक्ष आहेत त्या आणि त्यांचे मिस्टर पण नशीब आजमावत आहेत, विजयाची काय खात्री आहे?
नाही, मुळात सांगतो, पार्ट्या घालणे, पैसे वाटणे,
थोडं सांगतो, आत्ताच्या निवडणुका ज्या आहेत म्हणजे या मागच्या ज्या निवडणुका आहेत याच्यात अर्थकारण खूप झालेलं आहे. तुमची लढाई लोकशाही आणि धनशाही, अर्थात जनशाही आणि धनशाही अशी ओढते, या दृष्टिकोनातून तुम्ही बोला.
आत्ता माझ्या वॉर्डमध्ये पार्ट्यांचं प्रमाण सुरू आहे.
हम्म.
लोकांना प्रलोभनं दाखवले जात आहेत, त्यांना कळत नाही आपली पाच वर्षे आहेत, आपण त्या पार्टीला जागताय, तुमच्या प्रलोभनाला जागताय. आत्ता झिरंगातला एक महत्त्वाचा विषय आहे, गवेरेडे झिरंग झिरंगमध्ये येत आहेत.
बरोबर, आमच्याकडे पण येत आहेत सगळे.
मग त्या गवेरेड्यांमुळे त्यांचं नुकसान होतं आहे, कारण ते शेतकरी आहेत.
हम्म. बरोबर.
झिरंगमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, गवेरेडे नुकसान करतायत. सुक्या तळ्यापासून ते त्या शावरीपर्यंत जर तुम्ही फॉरेस्टकडे बसून त्यांना जर संपूर्ण कंपाऊंड केला आणि इलेक्ट्रॉनिक वायर लावली तर ते नुकसान टाळता येईल. सावंतवाडी शहरासारख्या ज्याला स्वच्छता अभियानाचं दोन नंबर बक्षीस राज्यात मिळालं त्या शहरामध्ये गवेरेडे येत आहेत आणि त्याच्यावर इथले स्थानिक आमदार मंत्री असूनही काही करू शकत नसतील तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आवाज उठून ते करावं लागेल.
हम्म.
निवडणुका येतील आणि जातील. निवडणूक हा माझ्यासमोर कधी विषय राहिला नाही. मी निवडणुकीत पडल्यानंतर माझं कामच चालू ठेवलं.
हम्म.
मी अनेक निवडणुका हरलो.
हम्म.
निवडणुका फॉर्म्युला फक्त पैसे, प्रबल प्रलोभन हेच आहे. आता माझ्यासोबत उभे असलेल्या उमेदवारांना नगरपालिकेतला किती अभ्यास आहे, अर्थसंकल्पावर बोलू शकतील, नगरपालिका ॲक्ट मांडू शकतील, नगरपालिकेचं धोरण ठरवू शकतील, अत्याधुनिक सुविधांबाबत काय ते बोलू शकतील हे मला वाटत नाही.
बरोबर,
कारण ते फक्त सांगतायत मी दीपक केसरकरचा माणूस आहे, मी नारायण राणेंचा माणूस आहे. तुम्ही कोणाची माणसं असण्यापेक्षा तुमचं व्हिजन काय ते लोकांना सांगा.
नक्कीच महत्वाचं आहे.
मी माझं व्हिजन घेऊन उभा राहिलो आहे. काँग्रेस पक्षाने मला तिकीट बोलावून दिलं. मी काँग्रेस पक्षाकडे तिकीट मागायला गेलो नव्हतो, मला पक्षाने तिकीट दिलं, कारण माझी मी चळवळीतला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. आज काँग्रेस पक्षाने सावंतवाडी शहरात अनेक प्रकल्प उभारले. दीपक केसरकर पहिले काँग्रेसचेच नगराध्यक्ष होते.
दीपक केसरकरांना बाहेरच्या वाड्यातून प्रभाग क्रमांक चार मधूनच पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून दिलं आहे आणि ते पण हात चिन्हावर. आणि मला माहिती आहे की या भागामध्ये जास्तीत जास्त हाताला मानणारे, हात निशाणावर मतं देणारी तिथे आजही माणसं आहेत, त्यांना माहिती आहे हात हाच आपल्याबद्दल राहू शकतो, आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जाऊ शकतो. आणि म्हणून ते लोक आहेत, सुनील पेडणेकर तुमच्यासारखा आम्हाला एक कार्यकर्ता मिळाला, एक तुमचा तुमच्यासारखा नगरसेवक मिळतोय. कारण तो संकट काळात पोलीस स्टेशन असो, महसूल असो, नगरपालिका असो, कुठलाही विषय पेडणेकर फोन करतो म्हणून सांगणार नाही तर सोबत येणार, याची खात्री माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक नागरिकाला आहे.
कुठेही
फक्त आता धनशक्ती आहे,
तेच आहे.
याचा जर कुठेतरी लोकांना धनशक्तीकडे ओढ असेल, विकासापेक्षा धनशक्तीकडे ओढ असेल तर मात्र नाईलाज आहे. मी माझ्या पद्धतीने माझा प्रचार करतोय. मला माझ्या काही मित्रांनी मला सांगितलं, त्यात काही डॉक्टर आहेत, काही वकील आहेत, तुला प्रचार करायची गरज नाही, कारण तुझं पाच वर्ष कामच सुरू आहे, तुझ्या कामाची पोचपावती लोकांनाही माहिती आहे, तू काम करत आलास, तू उपोषण करत आलास, आंदोलन करत आलास. सगळ्यात मोठं सावंतवाडी नगरपालिकेकडून अंध अपंगांना, दिव्यांगांना दर वर्षाला अठरा हजार ते बावीस हजार रुपये मिळतात पाच टक्के निधीतून. याचं श्रेय कोण घेऊ शकत नाही, याचं उपोषण मी केलं. आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली असलेल्या जी आराचं अंमलबजावणी वीसशे दहामध्ये सावंतवाडी नगरपालिकेला भाग पाडली, नगरसेवक नसताना देखील. हे माझ्या नावावर असलेल्या पावत्या कोण खोडू शकत नाही.
बरोबर.
केसरी नळप्रणाली वाचवली, कोण खोडू शकत नाही. सावंतवाडी शहराचा विकास आराखडा आला, या विकास आराखड्यावर आक्षेप नोंदवताना सगळ्यात पुढाकार घेणारा माणूस सुनील पेडणेकर होता. दोन हजार नऊचा आराखडा एकोणीसला मंजूर होतोय. आमदार आहात, मंत्री आहात म्हणून तुम्ही काही करू शकत असाल, मी सांगतो मी नगरसेवक झालो तर दोन हजार नऊचा आराखडा एकूण जो अन्यायकारक आराखडा तयार झाला त्या आराखड्यामध्ये बदल करायला नगरपालिकेला भाग पडेल या ठिकाणी मी वचन देतो.
भाग. आणि खऱ्या अर्थाने सुनील पेडणेकर जसं बोलतात तसं ते वागतात. एक वादळी व्यक्तिमत्व आहे, लढवय्या व्यक्तिमत्व आहे, चळवळीतलं व्यक्तिमत्व आहे आणि वार्ड क्रमांक चार ब मधून ते आता नशीब आजमावत आहेत. स्मार्ट मीटरबद्दल ते अजून आपल्या काही भावना आहेत ते व्यक्त करतायत.
आता अलीकडे स्मार्ट मीटरचा विषय आला, अधिकाऱ्यांना घेराव करण्यात आले, त्यामध्ये मी होतो. आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली असलेल्या जी आराचं अंमलबजावणी वीसशे दहामध्ये सावंतवाडी नगरपालिकेला भाग पाडली, नगरसेवक नसताना देखील. हे माझ्या नावावर असलेल्या पावत्या कोण खोडू शकत नाही.
बरोबर.
केसरी नळप्रणाली वाचवली, कोण खोडू शकत नाही. सावंतवाडी शहराचा विकास आराखडा आला, या विकास आराखड्यावर आक्षेप नोंदवताना सगळ्यात पुढाकार घेणारा माणूस सुनील पेडणेकर होता. दोन हजार नऊचा आराखडा एकोणीसला मंजूर होतोय.
आमदार आहात, मंत्री आहात म्हणून तुम्ही काही करू शकत असाल. मी सांगतो, मी नगरसेवक झालो तर दोन हजार नऊचा आराखडा, एकूण जो अन्यायकारक आराखडा तयार झाला त्या आराखड्यामध्ये बदल करायला नगरपालिकेला भाग पडेल या ठिकाणी मी वचन देतो.
आणि खऱ्या अर्थाने सुनील पेडणेकर जसं बोलतात तसं ते वागतात. एक वादळी व्यक्तिमत्व आहे, लढवय्या व्यक्तिमत्व आहे, चळवळीतलं व्यक्तिमत्व आहे आणि वार्ड क्रमांक चार ब मधून ते आता नशीब आजमावत आहेत.
एक प्रश्न उत्तर स्मार्ट मीटरचा विषय बोलायचा.
स्मार्ट मीटरबद्दल ते अजून आपल्या काही भावना आहेत त्या व्यक्त करतायत.
आता अलीकडे स्मार्ट मीटरचा विषय आला, अधिकाऱ्यांना घेराव करण्यात आले, त्यामध्ये मी होतो. माझ्यासोबत सावंतवाडीचे काही राजकीय सामाजिक क्षेत्रातले लोक होते. स्मार्ट मीटर संदर्भात कुठलाही निर्णय शासनाने आणल्यानंतर तो लादता येत नाही, त्याचं नोटिफिकेशन काढावं लागतं, लोकांच्या हरकती घ्याव्या लागतात, त्याच्यावर शासनाला सुनावणी घ्या सुनावणी घ्यावी लागते आणि मग तो लावावा लागतो.
बरोबर.
पण इथे थेट मीटर बसवण्याची प्रक्रिया झाली आणि मी या ठिकाणी जनतेला सांगतोय, सत्ता चुकीच्या हातात गेली तर तुमच्या घरात स्मार्ट मीटर बसवले जातील आणि तिप्पटीने वीज बिलं घेतली जातील आणि त्यावेळी तुम्हाला माझी आठवण येईल.
त्याचे परिणाम.
मी आज या ठिकाणी निक्षून सांगतो, ज्या ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या त्या गोष्टी आज सत्यात उतरल्या तुमच्या डोळ्यासमोर आहेत. रात्र वैरायची आहे, सावंतवाडीकर राजा जागा राहा.
खरंय.
आणि आज जर तुम्ही जागे नाही झालात आणि फक्त पैसा पार्ट्या यांच्या आमिषाला बळी पडलात, आज तुम्हाला माहिती असतं काही लोकांचे धंदे उद्योग बंद करण्यात आले, अवैध धंदे बंद, पण अवैध पैसे वाटप, अवैध भांडी वाटप, अवैध पार्ट्या ह्या बंद ह्या बंद करण्याचं धाडस सत्तेतील या मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी करून दाखवावेत असं माझं आव्हान आहे. माझी काय चूक असेल मला मान्य करा, पण तुम्ही जर अवैध धंदे बंद करत असाल नोकऱ्या नसताना, मी अवैध धंद्याचं समर्थन करत नाही, पण ज्यांचा काहीतरी रोजीरोटी धंदा चाललाय तुम्ही ते बंद करताय, मग तुम्ही भांडी वाटप करताय, तुम्ही पैसे वाटप करताय, तुमच्या पार्ट्या चालल्या आहेत, मग ह्या अवैध धंदे चालू असताना, हे अवैध प्रकारचे पैसे वाटप असताना तुमची पोलीस यंत्रणा, तुमची प्रशासकीय यंत्रणा डोळे उघडून बघत बसणार आहेत का?
बरोबर.
आता एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला तुम्ही थेट सस्पेंड करून दाखवा, हे पैसे वाटप होत आहेत, हे भांडी वाटप होत आहेत. आता एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला तुझ्या पत्रात आमच्या सावंतवाडी शहरात तुझ्या मतात हे पैसे वाटप होत आहेत, अवैध चाललंय, सस्पेंड करा, बघू. अरे जे जनतेच्या समोर चुकीच्या प्रवृत्ती वाढतायत, चुकीच्या दिशेला तुम्ही युवकांना घेऊन चाललायत, आज निवड लोकशाही तुम्ही चिरून टाकायला निघालायत, तुम्हाला सत्ता पाहिजे म्हणून सत्तेसाठी वाटेल ते अवैध व्यवहार करताय. कुठून येतो पैसा यांच्याकडून? आज सामान्य माणसाला बिल भरायला पैसे मिळत नाहीत, घरपट्टी भरायला पैसे मिळत नाहीत, मग यांच्याकडे दोनशे करोड शंभर करोड ही प्रॉपर्टी येते कुठून? आम्हाला जरा स्रोत सांगा. आमचे युवक आहेत ते पण तुमच्याबरोबर ते शंभर कोटी दोनशे कोटी कमवतील. आमच्या तरुणांना सांगा, आमच्या सुशिक्षित महिला आहेत त्यांना सांगा, बचत गट आहेत त्यांना सांगा, ते तुमच्याबरोबर हे स्रोत शोधायला येतील.
मित्रांनो, याचा विचार करा, हा पैसा कुठून येतोय? आणि आज लक्ष्मीची पूजा तुम्ही करा, पण त्याच्याबरोबर सरस्वतीची पण पूजा करा, कारण तुम्ही तुमच्या मुलांकडून चांगल्या शिक्षणाची अपेक्षा करताय, त्यांना चांगले क्लास देताय, त्या शिक्षणावर तुम्ही खर्च करताय. मग तुम्ही नापास, दहावी नापास, नववी नापास अशिक्षित लोकांना मतं देऊन ज्यांचा अभ्यास नाही अशा लोकांना त्या नगरपालिकेच्या सभागृहात पाठवताय, तो त्या ठिकाणी बोलू शकत नाही, मग मुलांकडनं कसली अपेक्षा करताय याचा विचार करा.
बरोबर.
जर मी माझा मुलगा चांगला शिकला पाहिजे म्हणून त्याला क्लास देतोय, गरज पडली तर एज्युकेशन लोन घेतोय आणि एज्युकेशन लोन घेऊन मी त्याला शिक्षणाला पाठवतोय, मग मी माझा नगरसेवक निवडताना तो किती संग प्रशासकीय नॉलेज त्याला आहे, किती त्याचा अभ्यास आहे याचा कधी विचार करणार?
बरोबर.
दुसरी बाब अशी, एज्युकेशन लोन जे आहे या संदर्भात सांगतोय, नगरपालिकेकडे आमची सत्ता आली तर शहरातल्या एकाही विद्यार्थ्याला एज्युकेशन लोन करण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी स्वतंत्र निधी नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही उभा करू. या ठिकाणी मी ग्वाही देऊ इच्छितो.
क्या बात आहे. आणि एक सर्वात महत्त्वाचं सांगितलं की सावंतवाडीतली शहरातली अनेक कुटुंब अशी सर्वसामान्य आहेत, त्यांची मुलं हुशार आहेत, पण कुठेतरी आर्थिक व्यवस्था त्यांच्याकडे नसते आणि ते मध्यावरच ते शिक्षण आपलं स्टॉप करतात. हे होते सुनील पेडणेकर, राष्ट्रीय काँग्रेसकडून ते लढत आहेत चार नंबरमधून. काँग्रेसचा इतिहास हा फार जुना आहे आणि सद्यस्थितीत काँग्रेस प्रचंड बॅकफुटवर गेली असताना सुद्धा पेडणेकरांसारखे, साक्षी वंजारीसारखे असे असंख्य कार्यकर्ते किंवा नार्वेकर जी फॅमिली आहे ती गेली कित्येक वर्ष काँग्रेसच्या आणि त्यांच्या पॅनलमध्ये सहा ॲडव्होकेट आहेत, वकील आहेत, विधिज्ञ आहेत.
सहा वकील आहेत आमच्या पॅनलमध्ये.
त्याच्यामुळे जनतेला त्यांनी आवाहन केलं आहे की सुशिक्षित, सुसंस्कृत, कायद्याचं ज्ञान असलेला आणि जाण असलेला असा नगरसेवक निवडून द्यावा, अन्यथा पाच वर्ष तुम्हाला बोंबा माराव्या लागतील. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सिंधुदुर्ग, सावंतवाडी.